नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की अंजली ही घरी आलेली असते आणि तिच्या स्वागतासाठी गेटवर आजी, मामा आणि अर्णव असतो. तर त्यांची गप्पा चालू असते. तेवढ्यात मामा बोलतात की अंजली, तू नव्हती ना तेव्हा बरंच काही घडून गेलं हं. त्यावर अर्णव बोलतो, काय घडलं मामा? अर्णव बोलतो, ताई तू नव्हती ना तर आजी आणि मामा हे दोघे टीमअप झाले होते आणि यांनी मला पिडायचा एकही चान्स सोडला नाही. आजी बोलते की आता दीदी आली आहे ना तर तीही आमच्या टीममध्ये आहे, तीही आम्ही टीम अप करणार आहोत, तीही तुला पिडवणार आहे. आजी बोलते की हो, ती सुद्धा आमच्याच पार्टीमध्ये आहे. आजी म्हणते म्हटल्यावर मीही पिडवणार तुला असं अंजली बोलल्यानंतर आजी मामाला बोलते की चल रे, खूप कामं आहेत आपल्याला, तो आणेन तिला, दोघे गप्पा मारतील बहीण आणि भाऊ. अर्णव बोलतो, ताई बरं झालं तू लवकर आली, म्हणजे उद्या आईचं श्राद्ध आहे ना, तू नसतीस तर. लगेच अंजली बोलती, म्हणूनच मी लवकर आले. अर्णव तिला मिठी घालतो आणि चल घरामध्ये घेऊन जातो. इकडे आता सुप्रिया ही ईश्वरीला सांगत असते की सात भाईंच्या नातीबद्दल. तो ऑफिसमध्ये गेली होती आणि मी आणि नमू त्या सात भाईंच्या नातीला भेटून आलो. जयूताई तर काय त्या होत्याच आधीपासून तिथे. ईश्वरी बोलते की बरं झालंच तू भेटून आली ते. ईश्वरी बोलते की कशी आहेस गती? त्यावर आई बोलते की अगं एका वर्षामध्ये घटस्फोट झाला लग्नानंतर, तर खूप दुःखामधून सावरली ती, एवढा मोठा व्यवसाय तिने चालू केला आणि आता चूक झाली तिची, खूप नाराज असते, पण व्यवसाय मात्र खूप मोठा आहे हं तिचा. त्यावर सुप्रिया बोलते की म्हणून जोडीदार निवडताना भानावर राहायला हवं. हे वयच असं असतं की इथं मेंदूचं कमी आणि मनाचं जास्त ऐकलं जातं. ईश्वरी बोलते की आई तू हे सगळं मला का सांगत आहेस? त्यावर सुप्रिया बोलते की अगं तुम्ही इथं मुंबईमध्ये राहत आहात ना, मुंबईमध्ये इथल्या मुली. ईश्वरी एक एक मिनिट आई, आई तुला असं वाटतंय का मला हव्या त्या मुलाशी लग्न करण्यासाठी मी हट्ट करेल? आई नाही असं बोलते. अगं तुझा आणि बाबाचा ग्रीन सिग्नल मिळाल्याशिवाय माझी गाडी ही पुढे जाऊच शकत नाही आणि तुला आणखीनही मी शपथ घेऊन सांगते की तुम्ही निवडलेल्या मुलाशिवाय मी लग्न करणार नाही आई. त्या बोलते की अगं ईशू कुठल्या कुठे पोहोचलीस तू? त्यावर ईश्वरी बोलते की तुमच्या आयांचं ना हे असंच असतं, आधी विषय काढायचा आणि मग कुठल्या कुठं पोहोचली असं बोलायचं. बरं चल मी आवरून घेते, उद्या ना मला अर्णव सरांच्या घरी जायचं आहे. आई बोलते कशाला गं? अगं त्यांच्या आईचं ना श्राद्ध आहे. अगं मला जयुताईसोबत खरेदीला जायचं आहे, तू नमूला घेऊन जा ना सोबत.
त्यावर ईश्वरी मान हलवते आणि आईला आलेच असं बोलून निघून जाते. प्रिया आता कॉल करते नवऱ्याला आणि बोलते हॅलो. तिकून ते बोलतात की अगं काय आहे, तुला जेवीताईने एवढं अर्जंट का बोलवलं होतं? प्रिया बोलते हो, मी ठरवलं होतं की तुम्हाला भेटल्यावरच सांगेन, पण आता सांगूनच टाकते. ताईंना इथे ईश्वरीसाठी एक मुलगा बघितला, त्यांना ते स्थळ अगदी मनापासून आवडलंय. बोलतात की अगं कोण? सुप्रिया बोल अहो तो नाही का जोईताईचा किरायदार राकेश. बाबा तिकून बोलतात राकेश? अगं तो आज सकाळीच तर आपल्या घरी येऊन गेलाय. प्रिया बोलते मुलगा तसा चांगला आहे, पण लग्न म्हणजे आयुष्यभराचा प्रश्न आहे ना. बाबा हो असं बोलतात आणि विचारतात की ईश्वरीला आवडतो का? सुप्रिया बोलते राकेशबद्दल तिला खूप आदर आहे एवढं मात्र नक्की. अगं ते नाही, नवरा म्हणून. बाबा बोलतात की अगं घाई नको करायला. सुप्रिया म्हणते हो, मी पण अजून तिचं मनातलं बोलून नाही घेतलं. त्यावर बाबा म्हणतात की हे नमूचं असं झालं ना तेव्हापासून ही घाई नकोच. अर्णव त्याच्या आईचं श्राद्ध चालू असतं आणि त्याला श्राद्ध चालू असताना पूजाही करत असतो, पण त्याला जुन्या आठवणी आठवत असतात की आईने आपला कशा प्रकारे टिफिन भरवायची आणि कशा प्रकारे आपल्यासोबत खेळायची, वेळ घालवायची, या सगळ्या आठवणी त्याला खूप आठवत असतात आणि पूजाही तो करत असतो. तिला पण खूप रडू येत असतं, त्या रडत असतात आणि वल्लरी मामाला बोलते की मी आता बाहेर जाऊन येते. मामी तेवढ्यात बाहेर जातात. अर्णवला मात्र खूप आठवण येत असते, जुन्या आठवणी, आपण कशा प्रकारे आईला शोधायचं, आईनी कशी वरती लटकलेली दिसत असते, त्याला आई आई करत असतो तो, सगळं काही आठवत असतं अर्णवला. तरी दरवाजामध्ये उभी असतात आणि तिकडून तेवढ्यात ईश्वरी आणि नम्रता दोघी येतात. तर वल्लरीसमोर दिसताच ईश्वरीला आठवतं की आपल्याला ह्या मामी कशा प्रकारे बोलल्या होत्या की तू अर्णव सरांजवळ जाण्याचा प्रयत्नही करणार नाही आणि ईश्वरी तिथे थांबते, त्यांना हात जोडते. लगेच मामी बोलतात की काय गं ए, तुला काय म्हटले होते मी, त्यात पुन्हा पाऊल जर टाकलास ना तर याद राख, चल निघ इथून असं वल्लरी बोलते. वल्लरी बोलते की चल निघ इथून असं ती दोनदा त्यांना बोलत असते. तेवढ्यात अंजलीचं लक्ष जातं की ईश्वरी आणि नम्रता आली आहे आणि ती उठून दरवाजामध्ये येते. ईश्वरी आणि नम्रता तुम्ही अशा बाहेर का थांबला आहात, चला आत या. आणि त्या हो असं म्हणून आतमध्ये येत. ईश्वरी आतमध्ये येऊन बसतात आणि अर्णवला आता आठवतं की कशा प्रकारे आई मशीनवर कपडे शिवायची, आम्ही खेळत असायचो, आई आमचं माप घ्यायची, कपडे शिवायची, हे सगळं त्याला आठवत असतं. आईचं मशीन आठवतं, आपण कंपनीमध्ये पूजा करायची असताना कसं मशीन बदली झालं, ईश्वरीने ते मशीन कसं चालू केलं हे आणि आपण रडलो, हे सगळं त्याला आठवत. मामालाही आठवत असतं की ताईने आपल्याला शेवट हे अर्णव आणि अंजलीसाठी ही अमानत आहे असं आपल्याला जाताना काय बोलल्या होत्या हे सगळं आठवत असतं. आणि वल्लरी बोलते की ही सुषमाची मुलगी आहे ना, तर मी हिला कधीच इथं येऊ देणार नाही, हे ती आपल्या मनात बोलत असते. देवबाप्पा इकडं आता अर्णवला बोलतात की हे जे वाढलेले ताट आहे ना, हे बाहेर नेऊन ठेवा. ती बोलते की चिंटू असा काहीच बोलत नाही, त्याचं शांत राहणंच हे असं अंगावर येतं. त्यावर अंजली बोलते की हो, तो नेहमी शांत असतो आणि आईच्या श्राद्धाच्या दिवशी तर तो असा शांत असतो ना, हे नेहमी अंगावर येतं. त्यावर आजी हो असं बोलतात. ईश्वरी ही खूप इमोशनल झालेली असते, नमूही खूप इमोशनल झालेली असतात. आजीच्या डोळ्यातून तर पाणीच थांबत नाही. मामाही खूप इमोशनल झालेले असतात. वल्लरी मात्र सारखी ताट उभी असते. ताट ठेवून मध्ये येतो, दर्शन घेतो आणि बाहेर बाजूला चेअर जाऊन बसतो. तर सगळे नमस्कार करतात. ईश्वरी नम्रताही नमस्कार करते आणि ईश्वरी बोलते की नमूला चल सरांना भेटून येऊ. आणि सरांना बोलते की ईश्वरी सर, आई नसल्याचं दुःख मी समजू शकते, पण त्यात अडकून राहू नका सर. असं म्हणतात की पुढे जाण्यासाठी दुःख विसरायला हवं. तुमच्या आईची आठवण कायम तुमच्या मनात आहे, पण तुमचे बाबा असं ईश्वरीने विचारल्यानंतर अर्णवला खूप आश्चर्याचा धक्का बसतो. आणि आता ईश्वरी बोलते की पण सर, तुमचे बाबा त्यांच्याबद्दल कधीच तुम्ही काही बोलला नाही. तर अर्णवला लगेच आता जुनं आठवतं की आपली आई कशी बाबाला बोलत होती की हे सगळं तुमच्यामुळे आहे, हे सगळ्या गोष्टीला तुम्ही कारणीभूत आहात, असं अर्णव ऐकलं होतं त्यांनी लहान असताना बोलणं आणि ते त्याला आता आठवू लागतं. त्यावर लगेच अर्णव, मिस इंदोर, मला सिंपत्ती नको आहे. ईश्वरी बोलते की सर, आपण दुःखात असताना आसपासचे लोकच आपल्याला समजून घेतात, पण तुमचे बाबा असं ईश्वरीने विचारल्यानंतर अर्णव लगेच जस्ट शटअप आणि उठून उभा राहतो. पुन्हा एकदा जस्ट शटअप असं तिला म्हणतो. त्यावर लगेच सगळ्यांचं लक्ष तिकडं वेधलं जातं. आणि आता अर्णवला आठवू लागतं की काय कमी होतं माझ्यामध्ये, माझा संसार, माझी मुलं, का माझा खूप तळतळाट लागन माझ्या मुलाचा, माझ्या संसाराचा त्या मुलीला का केलं तुम्ही असं हे? आपली आई जसं आपल्या बाबाला विचारत होती ना, तर आता अर्णवला खूप राग आलेला असतो आणि खूप चिडलेला असतो आणि हे रागवत असताना त्याला जुनंही आठवत असतं. लहानपणी माझी आई कशी होती, माझा असं बोलणार तो लगेच तिथे थांबला आणि लहानपणापासून मी कशातून जात आहे हे सांगूनसुद्धा तुला कळणार नाही मिस इंदोर, असं खूप मोठ्याने बोलत असतो. आणि तेवढ्यात आता घरातील सगळ्या व्यक्ती त्यांच्याजवळ आलेल्या असतात. ईश्वरी सर असं बोलते, मी तुम्हाला दुखवण्याच्या हेतूने बोलले नाही, विचार करत जा बोलायच्या आधी काय बोलतोय आपण.
माझं ऐकून घ्या असं ईश्वरी रडत बोलत असते आणि तेवढ्यात अर्णव बोलतो की बोलायचं म्हणून काहीही बोलणार की तू? लगेच आजी बोलतात की चिंटू चिंटू अरे असं काय झालं? बघ मिस इंदोर, तुझी फॅमिली ही परफेक्ट फॅमिली आहे. आई, वडील, बहीण, मी जवळून बघितलं आहे ते. म्हणून मला त्याची जाणीव करून द्यायची काहीही गरज नाही तुला. अर्णव असं बोलल्यानंतर ईश्वरीला खूप आश्चर्याचा धक्का बसतो. माझी फॅमिली, माझं बालपण चांगलं नव्हतं. बालपण चांगलं नसल्यानंतर काय काय सहन करावं लागतं ना, हे माझ्याशिवाय कोणाला माहीत नाही. खूप सोपं आहे की मी समजू शकते, पण can you feel with you? No. वाईट स्वप्न पडून जेव्हा जाग येते ना, तेव्हा आई नसते शेजारी पाठ थोपटायला, तेव्हा कसं वाटतं ना हे तू समजू शकते का? असं जेव्हा एक दिवस आपल्या आयुष्यातून बालपणी जेव्हा आई निघून जाते ना, हे तू समजू शकते का? आणि ईश्वरी, तू खोटं सांत्वन करू नको, कळलं? काय म्हणालात? खोटं सांत्वन करू नको, मला आई वडील नसल्याचं दुःख कळणार नाही. ईश्वरी आता रडून असं बोलत असते. असं बोलून लगेच ईश्वरी तिथून निघून जाते आणि नम्रता थांबते. पुढील भागात बघूया आपण आता नम्रता कसं सडेतोडपणे अर्णवला विचारते, तुमच्यासोबत असं कायम भांडणारी ईश्वरी ही रडत का निघून गेली? अर्णव बोलते का? कारण ईश्वरी ही अनाथ आहे असं नमुनी सांगितल्यानंतर अर्णव खूप हतबल होऊन खाली बसतो आणि विचार करू लागतो. बाय मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि.